नमस्कार, आज आपण आलो आहे पुनावळेची गडी पाहण्यासाठी. गाव पुनावळे, पिंपरी चिंचवडमध्ये असणारी ही गडी आहे पुनावळे गावात. आणि आपण आता पाठीमागच्या भागात आलो आहे. या ठिकाणी ही तटबंदी आहे अशी, पण बाहेरून सुद्धा पाहिली. हा असा भव्य बुरुज इथं पाहायला भेटतोय. ही तटबंदी आहे पूर्णतः कडेपर्यंत. तर पुनावळे गावातील ही गडी आहे, सुंदर अशी गडी आहे, निश्चितच आपण केली पाहिजेत. तर चला पाहू पुनावळे गडी. मागची बाजू असेल ही गडीची. समोर एक बुरुज आहे मोठा, तो बुरुज पाहू. ICICI bank आहे. ICICI बँकेच्या समोरच्या बाजूस ही गडी आहे. असा रोड आहे. गडीचा बुरुज पाहायला भेटतोय पूर्ण असा. याही बाजूला आपल्याला पाहायला भेटतं इथं तटबंदी बुरुज. पुनावळ्याच्या गडीचा आपण हा पाठीमागचा भाग पाहू शकतोय. या ठिकाणी थोडे अवशेष आहेत व समोरच्या बाजू ते पाहू आपण. हा एक बुरुज आहे इथं आणि एक दर्गा आहे. ही तटबंदी इथं.
हे तिथं मगरबाईचं बेट आहे.
हां.
त्याच्यामुळं तिथून गाव उठलं आणि ते स्थापन झालं
हां. इथं पुनावळ्यात. सोनावळे गाव ना पूर्वीचं नाव आहे.
पुनावळे, मग त्याच्यानंतर पुनर्वस झालं म्हणून सोनावळं नाव पडलं.
हां हां, पुनर्वसी झालं म्हणून
पुन्हा पुनावळा पटे.
हां.
इथे एक आहे, इकडे एक आहे,
हां, पुढे त्या कोपऱ्यात एक. हो हो, चार कोपऱ्यात चार बुरुज आहेत.
ते कुदळाचे तिथं होतं.
कुदळ.
कळम जायचं म्हणून मंदिर.
हां, नंतर इथं आल्यानंतर पुनर्वसित झालं गाव, मग पुनावळे झालं, पुनर्वसित म्हणून पुनावळे. बरोबर बरोबर. गडीच्या आतमध्ये एक दर्गा पाहायला भेटते, याची तटबंदी आहे. आणि आपण आता तो हा बुरुज समोरचा पाहिला बाहेरून. हां, दुसरा बुरुज येतो एक पाहू. याची तटबंदी आहे. पावसाचे दिवस असल्यामुळे समोर काही जाता येत नाही आपणाला. हा मुख्य दरवाजा आहे या गडीचा. आता आपण आत जाऊ आणि आतमध्ये गेल्यानंतर या गडीचा एक पूर्ण आतून भाग पाहू, तसेच एक विहीरसुद्धा आहे तीही पाहू. मुख्य दरवाजाच्या ठिकाणी आपणाला हे अशी तटबंदी वगैरे पाहायला भेटते. आत आल्यानंतर या ठिकाणी एक बुरुज आतल्या बाजूस. प्राचीन अवशेष आहेत. त्या ठिकाणी एक बुरुज आहे, तोही पाहू जाऊन. एक विहीर आहे पाठीमागच्या बाजूला, ती पाहू जाऊन. पाठीमागे इथे आहे ना, आपण ती जाऊन पाहू. हो, पाठीमागच्या बाजूला एक आड आहे, तो जाऊन पाहू.
तिथे म्हणजे तुम्हाला आहे ना उन्हाळ्यात
हां, विहीर पण आता जाता येईना.
आता इथे येईल, आता इथं पुढं
कुठे? तिथं तिथं आड आहे ना पुढं, आड म्हणतात ना त्याला.
तुळशी वृंदावन.
हां, इथं इथं असेल तुळशी वृंदावन, आणि तिथं आड आहे तिथं. या बाजूला एक बुरुज आहे आणि हा मेन रोड आहे आणि या ठिकाणी असणारा हा बुरुज, हा इथं भिंत फोडून रस्ता तयार केलेला आहे. राम मंदिर पुनावळे गावातील राम मंदिर आहे.
पुढं आल्यानंतर महाराजांचं इथं पूर्णतः शिल्प दिसते असं. संभाजी महाराजांचं इथं अर्धा पुतळा आहे व छत्रपती शिवाजी महाराजांचा शिलालेख आपण बोलू शकतो याला. आणि ते भैरवनाथ मंदिर आहे, हे राम मंदिर. आणि आता पाठीमागच्या बाजूला एक महादेवाचं मंदिर आहे. या ठिकाणी शाळा आहे ही आणि शाळेच्या जवळच असणारं महादेवाचं मंदिर पाहिलं जाते. हा रोड आहे मेन. नदी काठावर आपण आलो आहे. समोर एक आपल्याला मंदिर पाहायला भेटते, ते सध्या पाण्यात आहे. हा नदी घाट आहे पूर्ण पुनावळ्याचा. समोर नंदी आहे आणि या ठिकाणी ही हनुमानरायाचं मंदिर आहे इथं. समोर ते प्राचीन मंदिर आहे, पाण्यात आहे सध्या. आणि आपण पाहू शकतो नंदी इथं, प्राचीन मंदिर हनुमानरायाचं. गावातील काळभैरवनाथ मंदिर आहे पुनावळे गावात आणि त्या ठिकाणी एक अर्धवट तुटलेली विरगळ आहे. आपण आता भैरवनाथ मंदिर पाहण्यासाठी आलो आहे. हे पाहू शकतोय भैरवनाथ मंदिर आहे. भैरवनाथ मंदिर हे आहे आणि समोरच्या बाजूस तिथं आपली गडी आहे. भैरवनाथ मंदिर लक्षात ठेवा, त्याच्या समोरच्या बाजूस गडी. अर्धवट तुटलेली विरगळ आहे इथं. चला, या पुनावळ्याच्या गडीची आपण आता सफर इथं थांबू.